नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस, आरोग्य, रेल्वे आणि कारागृह भरती 2025साठी अतिशय महत्त्वाचे बघा चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील आपण घेणार आहोत. मित्रांनो, याचा जर तुम्हाला PDF हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर बघा तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते जे काही PDF आहेत बघा तर ते मी त्या ठिकाणी PDF स्वरूपात टाकेन आणि ते तुम्हाला मिळून जातील. त्यासाठी टेलिग्रामवर आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चॅनलचे नाव असणार आहे Lakshya sarkari nokari. तसेच आपल्याला यूट्यूबला जे काही चॅनल आपले बघा तर त्या ठिकाणी देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओला लगेचच सुरुवात करायचं आहे. प्रश्न सर्व IMP असणे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे, तसेच एक्स्ट्रा माहिती लिहून घ्यायची आहे. प्रश्न पहिला आहे, 71वी राष्ट्रीय महिला स्पर्धा 2025 ही कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 71वी राष्ट्रीय महिला कबड्डी स्पर्धा 2025 ही आयोजित करण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणावरून देशातील पहिल्या रोड ट्रेनला हिरवा झेंडा दाखवण्यात आला? अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघा, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. आपल्या महाराष्ट्रासाठी देखील आनंदाची बातमी आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा, महाराष्ट्रातील पर्याय नागपूर, तर नागपूर या ठिकाणावरून बघा देशातील पहिल्या रोड ट्रेनला हिरवा झेंडा दाखवण्यात आलेला आहे. आता हा जे काही हिरवा झेंडा आहे बघा तर तो कोणी दाखवला असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बघा, केंद्रीय रस्ते व परिवहन मंत्री कोण आहेत? तर नितीन गडकरी हे आहेत आणि यांच्याच हस्ते बघा देशातील पहिल्या रोड ट्रेनला बघा नागपूरमध्ये हिरवा झेंडा दाखवण्यात आलेला आहे. आता ही जी काही रोड ट्रेन आहे बघा तर ती बनवली कोणी आहे? तर बघा वोल्वो ग्रुपने बनवलेली आहे. कोणी? वोल्वो ग्रुपने बनवलेली आहे. तिसरा प्रश्न आहे, भारताच्या 26व्या मुख्य निवडणूक आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मित्रांनो, प्रश्न हा देखील महत्त्वाचा, स्टार मार्क करून ठेवा, 100% विचारला जाईल. आता भरपूर जण याचं उत्तर काय देतील तर राजीव कुमार देतील. काय? राजीव कुमार. परंतु राजीव कुमार नसून पर्याय योग्य उत्तर असणार आपलं ज्ञानेश कुमार. तर ज्ञानेश कुमार हे भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त बनलेले आहेत. कोणाच्या जागेवर? तर राजीव कुमार. राजीव कुमार भारताचे कितवे मुख्य निवडणूक आयुक्त होते? तर 25वे होते. 25वे ते आता निवृत्त झालेले आहेत आणि त्यांच्या जागेवर आता ज्ञानेश कुमार हे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त बनलेले आहेत. आता इथे दिनेश कुमार दिसत असेल बघा, दिनेश कुमार, सॉरी दिनेश कुमार नाही, दिनेश वाघमारे. तर दिनेश कुमार वाघमारे हे बघा महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त बनलेले आहेत. कोणाच्या जागेवर? UPS Madan यांच्या जागेवर. महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त, लक्षात ठेवायचं आहे. आता यांच्याबद्दल थोडीशी माहिती पाहूया. 1988च्या बॅचचे केरळ कॅडरमधील ते IAS अधिकारी आहेत. केरळ, लक्षात ठेवायचं आहे, केरळ. त्यानंतर ते 2029पर्यंत, केव्हापर्यंत तर 2029पर्यंत ते पदावर राहणार आहेत. 2027मध्ये होणाऱ्या ज्या काही राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती निवडणूक आहेत बघा, तसेच 2029ची लोकसभा व विधानसभा निवडणूक आहे तर ती यांच्याच नेतृत्वात पार पडणार आहे. महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. जी काही 2027ची होणारी राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती निवडणूक आहे बघा, तर ती यांच्याच नेतृत्वात, तसेच लोकसभा आणि विधानसभा 2029ची देखील निवडणूक ही देखील यांच्याच नेतृत्वात होणार आहे. यांनी भूमिका कोणकोणती बजावलेली आहे तर ते देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर त्यांनी बघा 2019मध्ये, केव्हा तर 2019मध्ये जम्मू काश्मीरमधील कलम 370 रद्द करण्यासाठी जे काही तयार करण्यात आलेले विधेयक होते बघा, तर त्या विधेयकाच्या मसुदा तयारीतही त्यांनी बघा महत्त्वाची भूमिका बजावली होती. तसेच 3 तलाक जो काही मुस्लिमांचा हे बघा 3 तलाक, तर त्या रद्द करण्यासंबंधीच्या मसुदा समितीतही बघा त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. आता केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त 26वे बनल्यात. महत्त्वाचा प्रश्न एक तर नंबर विचारतील किंवा कोण बनल्यात असा विचारतील. आता हे जे काही निवडणूक आयुक्त असतात बघा, तर त्यांचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? तर 6 किंवा 65 वर्षे एवढा त्यांचा कार्यकाळ असतो. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता निवडणूक आयोगाबद्दल थोडीशी माहिती पाहूया. तर केंद्रीय निवडणूक आयोग हे बघा 324 कलमान्वये बघा या आयोगाची निर्मिती करण्यात आलेली आहे. पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? तर सुकुमार सेन हे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते. आता सध्या कोण बनले? ज्ञानेश कुमार. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? नवी दिल्ली या ठिकाणी आहे. स्थापना केव्हा झाली होती? तर 25 जानेवारी 1950 साली निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती. आता याच 25 जानेवारीलाच बघा राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला जातो. कोणता दिवस? तर राष्ट्रीय मतदार दिवस. त्यानंतर प्रश्न विचारला जाऊ शकतो, निवडणूक आयुक्त कोण आहेत? केंद्रीय निवडणूक आयुक्त तर विवेक जोशी हे केंद्राचे निवडणूक आयुक्त बनले आहेत. मुख्य आणि निवडणूक आयुक्त दोन्ही वेगळे आहेत बघा. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि केंद्रीय निवडणूक आयुक्त बनले आहेत विवेक जोशी. पाहूयात पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? दिनेश वाघमारे. निवडणूक अधिकारी कोण आहेत? एस चोकलिंगम आहेत, एस चोकलिंगम. पुढचा चौथा प्रश्न आहे, 8व्या हिंदी महासागर संमेलन 2025 चे आयोजन कोठे करण्यात आले? तर पर्याय क ओमान. ओमान या ठिकाणी बघा 8व्या हिंदी महासागर संमेलन 2025 चे आयोजन करण्यात आलेले आहे. पाचवा प्रश्न आहे, 9व्या आशियाई शीतकालीन स्पर्धा 2025 मध्ये कोणता देश हा प्रथम स्थानावर आहे?
योग्य उत्तर पर्याय अ चीन. चीन हा देश यामध्ये प्रथम स्थानावर आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने नदी बंधन योजना ही सुरू केलेली आहे? तर पर्याय ड पश्चिम बंगाल. तर पश्चिम बंगाल या राज्य सरकारने नदी बंधन योजना सुरू केलेली आहे. आता पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री कोण आहेत? तर ममता बॅनर्जी. ममता बॅनर्जी ह्या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत. कोलकाता ही पश्चिम बंगालची राजधानी आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, आर्ट ऑफ लिव्हिंगद्वारे आंतरराष्ट्रीय महिला संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? तर पर्याय ब बंगळुरू. कर्नाटकमधील बंगळुरू या ठिकाणी बघा आंतरराष्ट्रीय महिला संमेलन हे आर्ट ऑफ लिव्हिंगद्वारे बघा आयोजित करण्यात आलेले आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, आयकर विधेयक 2025चा अभ्यास करण्यासाठी, कशासाठी? तर आयकर विधेयक 2025चा अभ्यास करण्यासाठी लोकसभेने कोणाच्या अध्यक्षतेखाली संसदीय समिती स्थापन केलेली आहे? तर पर्याय अ बैजयंत पांडा. तर नुकतंच बघा लोकसभेमध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, कोणी? तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आयकर विधेयक 2025 हे बघा सादर केले होते. हा जो काही आयकर कायदा आहे बघा, आयकर कायदा 1961, तर या कायद्याची जागा हे बघा आयकर विधेयक 2025 घेणार असून आयकर विधेयक 2025 हे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेमध्ये मांडले होते आणि लोकसभेने बघा आता या आयकर विधेयक 2025चा अभ्यास करण्यासाठी एक संसदीय समिती स्थापन केलेली आहे आणि त्या समितीचे अध्यक्ष बनल्यात बघा बैजयंत पांडा यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे. आता रंजन देसाई आणि जगदंबिका पाल हे दोन्ही नाव लक्षात ठेवायचे आहेत. तर जी काही JPC समिती आहे बघा, वक्फ बोर्ड कायद्यासाठी JPC समिती नेमण्यात आली होती आणि या JPC समितीचे अध्यक्ष कोण होते? तर जगदंबिका पाल. संसदीय कामकाज समिती जगदंबिका पाल JPCचे अध्यक्ष. त्यानंतर रंजन देसाई UCC गुजरातमध्ये बघा UCCसाठी एक समिती नेमण्यात आली आणि त्याचे अध्यक्ष होते रंजन देसाई. लक्षात ठेवायचं, दोन्ही महत्त्वाचे प्रश्न आहेत. पुढचा नवा प्रश्न आहे, कोणत्या जागतिक टेनिसपटूवर जागतिक उत्तेजक द्रव प्रतिबंधक संस्थेने बंदी घातलेली आहे? किती महिन्याची? तर 3 महिन्याची बंदी असणार आहे. पर्याय क जॅनिक सिन्नर. तर जॅनिक सिन्नर हा इटलीचा खेळाडू आहे, इटलीचा टेनिसपटू आहे आणि याच्यावर बघा जागतिक उत्तेजक द्रव प्रतिबंधक संस्थेने 3 महिन्यासाठी बंदी घातलेली आहे, ज्याला आपण वाडा म्हणतो बघा, वाडा. पुढचा दहावा प्रश्न आहे, डेव्होल्युशन इंडेक्स रिपोर्ट 2024 मध्ये महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकावर आहे? तर पर्याय ड चौथ्या क्रमांकावर आहे. लक्षात ठेवायचं, चौथ्या क्रमांकावर. पुढचा 11वा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर 2025 मध्ये जे काही ब्रिक्स संमेलन होणार आहे तर ते कितवे असणार आहे? तर पर्याय क 17वे असणार आहे. कितवे? तर 17वे असणार आहे, जे ब्राझीलमध्ये होणार आहे.
पुढचा 12वा प्रश्न आहे, Sports star of the year 2025 female पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर पर्याय अ मनु भाकर, नेमबाज या खेळाशी संबंधित, नेमबाजीशी संबंधित आहे मनु भाकर आणि हिला बघा Sports stars of the year 2025 female पुरस्कार हा मिळालेला आहे. आता मनु भाकर हे नाव कशासाठी लक्षात ठेवायचं आहे? तर अतिशय महत्त्वाचं बघा, जे काही पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा पार पडल्या बघा, तर त्यामध्ये भारतासाठी पहिले पदक हे मनु भाकर यांनी मिळवून दिले होते. कोणते पदक मिळवले होते? तर बघा कांस्य पदक पटकावले होते. 10 मीटर पिस्तूल, 10 मीटर पिस्तूल प्रकारामध्ये त्याने कांस्य पदक पटकावले होते. किती पदक पटकावले होते? तर दोन कांस्य पदक त्यांनी पटकावले होते बघा पॅरिस ऑलिम्पिकमध्ये. मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे किती सांगतो, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार जो नुकताच जाहीर झाला तर तो कोणास प्रदान करण्यात आलेला आहे, कोणास प्रदान करण्यात आलेला आहे असा प्रश्न आहे. त्या चारही जणांची नावे आपल्याला कमेंटमध्ये टाईप करायची आहेत. पुढचा 13वा प्रश्न आहे, ब्लूमबर्ग रँकिंग 2025 नुसार आशियातील सर्वात श्रीमंत परिवार कोणता? तर पर्याय ब अंबानी परिवार. तर अंबानी परिवार हा बघा ब्लूमबर्ग रँकिंग 2025 नुसार आशियातील सर्वात श्रीमंत परिवार आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे, आयुष्मान भारत वयवंदन योजना कोठे सुरू करण्यात आली? तर पॉंडिचेरी. पॉंडिचेरी या ठिकाणी बघा आयुष्मान भारत वयवंदन योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा 15वा प्रश्न आहे, कोणत्या कंपनीला फॉरवर्ड सस्टेनेबिलिटी अवॉर्ड 2025 प्रदान करण्यात आला? तर पर्याय ड NTPC या कंपनीला फॉरवर्ड सस्टेनेबिलिटी अवॉर्ड 2025 हा प्रदान करण्यात आलेला आहे. 16वा प्रश्न आहे, कोणता देश हा भारताकडून 200 मिलियन डॉलर्सची आकाश मिसाईल प्रणाली खरेदी करणार आहे? तर पर्याय ड फिलिपाईन्स. फिलिपाईन्स हा जो काही देश आहे तर तो भारताकडून 200 मिलियन डॉलर्सची आकाश मिसाईल प्रणाली खरेदी करणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न जे 16 आणि 17 फेब्रुवारीचे होते बघा, तर ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. ते कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.